बाईकला कट मारल्याच्या रागातून एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. हा भयंकर प्रकार महाराष्ट्रात नेमका कुठे घडला, केव्हा घडला आणि या सगळ्याचा खुलासा कसा झाला, हा सर्व घटनाक्रम अंगावर काटा आणणार आहे. स्क्रीनवर तुम्ही ज्या मुलाचा फोटो पाहताय त्याचं नाव आहे देवानंद तायडे. या मुलाची हत्या करण्यात आली. कारण काय, तर बाईकचा कट मारला म्हणून. देवानंदची हत्या अकोल्यात करण्यात आली. तो अकोल्याच्या तेल्हारा तालुक्यातील दानापूर या गावचा. 15 फेब्रुवारीची रात्र देवानंद बाईकवरून घरी निघाला. घरी जाताना त्याच्या बाईकचा कट रस्त्यावर उभ्या असलेल्या काही जणांना लागला. त्यामुळे त्यांनी देवानंदला शिवीगाळ केली. त्यानंतर हा वाद इतक्या टोकाला पोहोचला की देवानंदची ती रात्र अखेरची ठरली. यावेळी 4 ते 5 जणांनी मिळून देवानंदच्या छातीवर आणि डोक्यावर काठीने वार केला. त्यामुळे तो रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. खाली कोसळल्यानंतर तो गंभीर जखमीही झाला. त्यानंतर हे मारेकरी फरार झाले, पण त्याला गंभीर अवस्थेत पाहून स्थानिक ग्रामस्थांनी त्याला एका रुग्णालयात देखील दाखल केलं. त्यानंतर डॉक्टरांनी त्याच्यावर त्वरित उपचारही केले, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आणि डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेची माहिती हिवरखेड पोलिसांना मिळताच त्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. देवानंदचा मृतदेह अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मृतदेहावर वैद्यकीय तपासणी सुरू असल्याचं पोलीस म्हणाले. या मारेकऱ्यांविरोधात पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केला असून त्यांचा शोध घेतला जातोय. देवानंदच्या मृत्यूची बातमी त्याच्या कुटुंबियांना समजताच त्यांनाही मोठा धक्का बसलाय. या घटनेने तेल्हारा हादरलंयच, पण एका क्षुल्लक कारणावरून देवानंदचा जीव गेलाय. जर मारेकऱ्यांनी हा वाद तिथेच थांबवला असता तर, त्याला समजून घेतलं असतं तर, असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. Bureau report, Saam TV news, Akola.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.